पालघरमध्ये उबाठा, मनसे, बहुजन विकास आघाडी आणि अजित पवार राष्ट्रवादी गट यांना जोरदार धक्का. शिंदे गटात शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. पालघर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आला असून उद्धव ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बहुजन विकास आघाडी आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार मोठा धक्का बसला आहे. आमदार राजेंद्र गावित आणि शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून शिवसेना शिंदे गटामध्ये होणाऱ्या मोठ्या पक्षप्रवेशामुळे राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. या प्रवेशामुळे शिंदे गटाचा प्रभाव वाढत असून पालघरमध्ये पक्ष अधिक बळकट होण्याची चिन्हे आहेत. पालघर जिल्ह्यातील गंजाड, निकणे, भराड, ओसरविरा, धानिवरी आणि कांदरवाडी या गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी एकमुखीपणे शिंदे गटाचा झेंडा हाती घेतला. गंजाड पंचायत समिती सदस्य सुभाष चौरे तसेच निकणे माजी उपसरपंच अभिजित देसक, ओसरविराचे उपसरपंच सुदाम हाडाळ, धानिवरीचे सरपंच नरेश कोरडा आणि कांदरवाडीचे सरपंच शैलेश कोरडा यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला. खरं म्हणजे या पक्षप्रवेशामुळे मनसे, बहुजन विकास आघाडी आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी संघटनात्मक बळावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच शिवसेना शिंदे गट अधिक प्रभावी होत असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका अत्यंत अटीतटीच्या होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली पालघर जिल्ह्यात मजबूत संघटन उभं राहत असून आगामी निवडणुकांमध्ये मोठे यश मिळवण्याच्या दिशेने पक्ष पुढे जात आहे. या राजकीय घडामोडींचा स्थानिक राजकारणावर मोठा प्रभाव पडणार असल्याचे जाणकारांचे मत आहे.
तर तुम्हाला एक सांगतो, डहाणू म्हणजे कासा, चारोटी, गंजाड ही गावं आहेत नाही, विशेष म्हणजे माझं माहेरघर असल्यासारखं आहे. गावित साहेब, मी म्हणजे अशी तर फिरत होतेच त्या भागात, पण सभापती झाल्यानंतर सगळ्यात जास्त निधी मी त्या भागामध्ये दिलाय. जवळजवळ अडीच वर्षामध्ये समाज कल्याण विभागाकडून तीन ते साडेतीन कोटीची कामं मी तिथे दिली.